हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे खास अशी चमचमीत अंडा आणि चिकन बिर्याणी. एकदम मस्त लागते आणि करायलाही सोपी. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा, मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे बघा, एक मोठी वाटी तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात 200 ग्रॅम तांदूळ आहे. चौघांसाठी अगदी व्यवस्थित पुरून जातो. स्वच्छ हलक्या हाताने 4 वेळेला मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने जोपर्यंत पाणी पारदर्शक होत नाही तोपर्यंत आपल्याला तांदूळ धुवायचा आहे. आता बघा, भात शिजवण्यासाठी इथं मी 2 मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे. जोपर्यंत पाणी खारट लागत नाही तोपर्यंत आपल्याला मीठ पाण्यामध्ये घालायचं आहे. ठीक आहे. परत बघा, अर्धा चमचा जिरे आहे, अर्धा चमचा शहाजिरे आहे, एक लहान स्लाइस लिंबूचा घेतलेला आहे. याने भात मोकळा होतो आणि पांढरा होतो. 2 तमालपत्र घेतलेली आहेत, एक मोठा तुकडा दालचिनी घेतलेला आहे, 4 काळे मिरी आहेत, 2 वेलची आहेत आणि 4 ते 5 लवंगा आहेत. हे सगळं साहित्य आपण भात शिजवण्यासाठी घेतलेलं आहे. ठीक आहे. आता बघा, मसाल्यांमध्ये इथं मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा, 2 मोठे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, याचा आपण तळून घेणार आहोत. परत 2 मोठे टोमॅटो मिक्सरला प्युरी करून घेतलेली आहे. हे बघा, ह्याच चमच्याने 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 1 चमचा तूप घेतलेले आहे, 2 चमचे कोणताही बिर्याणी मसाला घ्या. ठीक आहे. परत 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा लाल तिखट आहे, थोडीशी हळद आहे आणि चवीपुरतं मीठ. हे बघा, केवडा इसेन्स घेतलेला आहे, हा इसेन्स ऑप्शनल आहे. ठीक आहे. इथं मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, करीकट या साईजचे केलेले आहे. ठीक आहे. आता बघा, अर्धा बाऊल दही आहे, बिर्याणीमध्ये दही हे मस्ट असतं, आणि 4 अंडी उकडलेले आहेत. आपण चौघांना पुरेल एवढी बिर्याणी करणार आहोत. ठीक आहे. आता बघा, या चिकनच्या पीसमध्ये आपण मसाले घालून देऊयात. बिर्याणी मसाला, मिरची, तिखट, हळद आणि मीठ. परत याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून देऊयात. आणि कोथिंबीरमध्ये बघा, मी कोथिंबीरची देठ आवर्जून घेतलेली आहेत, खूप छान चव येते. परत आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून देऊयात आणि अर्धा वाटी दही. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही हे मॅरिनेशनसाठी 2-3 तास ठेवू शकता, पण इथं मी पटकन आता बिर्याणी करायला घेणार आहे. ठीक आहे. आता बघा, 10 मिनिटासाठी हे आपण बाजूला ठेवून देऊयात. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊयात.
आता बघा, आपण कांदा तळून घेऊयात. यासाठी मी इथं एक वाटी तेल गरम केलेलं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. इथं मी पसरट पॅन घेतलेला आहे, त्यामुळं कांदा तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, अगदी चिमूटभर मी साखर घालून घेणार आहे. याने कांदा आपला अगदी कुरकुरीत होऊन जातो. 10 मिनिटासाठी कांदा आपण तळलेला आहे. अजून 1-2 मिनिटासाठी आपल्याला हा कांदा तळून घ्यायला हवा. ठीक आहे. आता हे बघा, हा कलर येईपर्यंत कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवर मी कांदा तळलेला आहे. ठीक आहे. हा कांदा आपण काढून घेऊयात. आत्ता जरी हा थोडासा मऊ दिसत असेल तरी थंड झाल्यानंतर हा कांदा अगदी कुरकुरीत होऊन जातो. कांदा तळल्यानंतर उरलेल्या तेलामधलं मी थोडंसं तेल बाजूला काढून घेतलेलं आहे आणि उरलेल्या तेलामध्ये आपण पुढची कृती करून घेऊयात. हे बघा, बारीक चिरलेला कांदा इथं सगळ्यात आधी व्यवस्थित भाजून घेऊयात. एक मोठा कांदा मी इथं घेतलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित भाजून घेऊयात. कांदा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपली टोमॅटोची प्युरी घालून देऊयात. 2 मोठे टोमॅटो मी इथं मिक्सरला फिरवून घेतलेले होते. ठीक आहे, ही प्युरी आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला जोपर्यंत टोमॅटोचं पूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता बघा, टोमॅटोचं पाणी आटलेलं आहे आणि जरा तेलही सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन घालून देऊ आणि हाय फ्लेमवर आपल्याला 5 मिनिटासाठी चिकन परतायचं आहे. हे बघा, 5 मिनिटं हाय फ्लेमवर चिकन परतलेलं आहे, तेलही बाजूला सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास उकळून घेतलेलं पाणी घालणार आहोत. कधीही नॉनव्हेजमध्ये गरम पाणीच घालायचं आहे, लक्षात ठेवा. आणि हे चिकन 15 मिनिटासाठी शिजण्यासाठी बाजूला बारीक फ्लेमवर ठेवून देऊयात. मी 4 ते 5 ग्लास पाणी उकळलेलं आहे आणि याच्यामध्ये आपले हे सगळे जे भात शिजवताना वापरायचे मसाले होते ते याच्यामध्ये घालून देऊयात. एकदा पाण्याची चव बघून घ्या, कारण की पाणी हे खारट लागलं पाहिजे, इतपत आपल्याला पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. ठीक आहे. आता बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपला तांदूळ घालून देऊयात. इथं मी बिर्याणीचा तांदूळ वापरलेला आहे, हा खास मिळतो. तुम्ही कोणत्याही किराणामध्ये बिर्याणी तांदूळ द्या बोललात की हे असे लांबडे बिर्याणीसाठी असलेले तांदूळ मिळून जातात. आता बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता घड्याळी 4 मिनटं आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असा हा तांदूळ मग शिजून जातो. हे बघा, बरोबर 4 ते 5 मिनिटानंतर आपला हा तांदूळ असा व्यवस्थित शिजलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बरोबर 90% आपला हा तांदूळ शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण लेअरिंग सुरू करूया. हे बघा, 15 मिनिटासाठी चिकन आपण व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. बघा, तेलही बाजूला सुटलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये उकडलेली अंडी घालणार आहोत. तुम्ही पाहिजे तर चिकन शिजवतानाही अंडी घालू शकता, पण अंड्याचं जे पांढरं आवरण आहे ते थोडंसं चिवट होतं, म्हणून मी आत्ता याच्यामध्ये अंडी घालत आहे. ठीक आहे, आता अंडी व्यवस्थित चार बाजूला ठेवून देऊयात. सगळ्यात आधी मसाल्यामध्ये कोट करूयात. आणि पाणी बघा, आपण भात 90% शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे हे एवढं पाणी पुरेसं आहे. ठीक आहे, आता आपण लेअरिंग करूयात. व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपल्याला भात यावरती पसरून द्यायचा आहे. बिर्याणीचे तांदूळ हे लगेच मोडतात, त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने काम करावं लागतं. ठीक आहे, बघा व्यवस्थित आपण हे जो तांदूळ आहे, भात आहे आपला, तो पसरून देऊयात. भाताचा लेअर आपला झालेला आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालून देऊयात आणि आपला बिर्याणीसाठी तळलेला कांदा, अर्थात या कांद्याला म्हणतात बिर्याणी. आणि आता आपण याच्यावरती थोडासा सगळीकडे तूप पसरून देऊयात आणि थोडासा केवडा इसेन्स. बघा, आता आपण झाकून अगदी लो फ्लेमवर 15 मिनिटासाठी हा भात शिजवून घ्यायचा आहे. बघा, 15 मिनटं झालेलं आहे आणि त्यानंतर मी गॅसवरून उतरून 10 मिनटं बाजूला ठेवलेलं होतं आणि आपली ही मस्त अशी अंडा चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित भात शिजलेला आहे आणि अजिबात कोरडा झालेला नाही, एकदम परफेक्ट अशी ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे. चिकनही तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित ज्यूसी असं शिजलं गेलेलं आहे. हे बघा, अगदी प्रत्येक तांदूळ, प्रत्येक शीत भाताचं एकदम वेगळं झालेलं आहे. चला तर मग आपण बिर्याणी सर्व करूया. 4 लोकांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे बिर्याणीसाठी, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यावरती तळलेला कांदा घालून देऊयात आणि हे बघा, खास अशी आपली अंडा चिकन बिर्याणी तयार आहे.
तर फ्रेंड्स, अशी आपली बिर्याणी रेडी आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही अंडा चिकन बिर्याणी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.